शिंदे.
हॅलो.
केबलवाले शिंदे.
कोण बोलतोय?
आर्गेतनं बोलतोय.
कोण?
सुतारांच्यातनं बोलतोय. लाईन ओढताय का तुम्ही?
कुठं वाटायची होती?
आर्गेमध्ये. तुम्ही कोण बोलताय?
आपण कोण बोलताय सांगा जरा.
मी सुतारांच्यातनं बोलतोय. सुतारांच्यात केबल ओढायची होती.
सुतारांच्यात?
होय.
कुठं आलं पत्ता सांगा, मी सांगतो पोरांना, मी जरा बाहेर आहे हो.
देवळाच्या मागं.
हा?
शंकराचं देवळ आहे की नाही त्याच्या मागं.
शंकरा देवळच नाही आर्गेत.
होतं ना, कुठे गेलं?
हॅलो.
ते बारकं देऊळ होतं, ते गेलं कुठं शंकराचं?
शंकरा देवळच नाही आर्गेत. हॅलो.
ग्रामपंचायतीच्या मागं सुतारांचं घर आहे ना, तिथं येऊन विचारलं तर सांगतील. कुणाला सांगणार आहे? कुणाचा नंबर देता काय? कोण ओढणार आहे?
ते कसं आहे, ते पोरांना मला सांगायला येतं, पण त्यांच्याकडे फोन नंबर नाही हो. मी निरोप दिला असता ना त्यांना.
हा.
नेमकं पत्ता सांगा, मी त्यांना पाठवून देतो.
आता मी पण नसतोय, मी इकडे सर्व्हिसला बाहेर येतोय.
तुम्ही आता कुठे कोल्हापूरचा नंबर दिसला पण मला.
बरोबर, मी कोल्हापुरातनच बोलतोय.
हा?
ते सुतारांच्यात सांगायचं केबल ओढायला सांगितलेली म्हणून मी आता नोकरीला इकडे आलोय. ग्रामपंचायतीच्या मागं विचारलं ना तुम्ही सुतार म्हणून.
ग्रामपंचायतच्या मागे सुतार गल्ली नाही जाऊ, ग्रामपंचायतच्या मागे वडगाव गल्ली आहे.
हा, मग तिथेच की सुतार गल्लीच जायचं नाही, सुतार गल्ली जायचं नाही. तिथं तुम्ही विचारा ना, तिथं तुम्हाला मी सुतार रामानंद मी रामानंद सुतार आहे.
पूर्ण नाव सांगा त्यांचं. हा.
मी नोकरीला इकडे बाहेर येतोय हो, कोल्हापूरला.
आमचे सासऱ्यांच्या इथे बसवायचं आहे ते सासरवाडीला. गोपीचंद सुतार आहेत ना, त्यांच्या घरी बसवायचं आहे.
गोपीचंद सुतार.
हा.
बर बर बर, चौकशी करून येतो का काय झालं बघतो, सांगतो.
मी इकडे नोकरीला बाहेर येतोय हो, कोल्हापूरला.
त्याचा नंबर द्या की मग. तुम्ही जर येणार नसला, तुमचं कोणतरी किशोर का कोणतरी पोरगा आहे ना, ते त्यांना सांगा तुम्ही फोन करून.
तुमच्याकडे फोन नाही आहे हो. कोण सांगितलं तुम्हाला? किशोरचं नाव सांगायला लागले.
मेवनाने मला सांगितलं की तुम्ही तेवढं फोन करून सांगा म्हणून. बारका त्या किशोरांचा नंबर दिला मला तर मी त्यांना सांगेन मग.
बरं, मी चौकशी करतो.
प्रमुख कोण आहे?
गोपीनाथ सुतार म्हणल्यानंतर मी चौकशी करतो का?
चौकश नाही, तिथं किशोर म्हणून तुमचा पोरगा आहे ना, त्याचा नंबर द्या की मी त्याला सांगतो.
अहो, त्याच्याकडे नंबर नाही आहे.
तुम्ही कोण आहे? प्रमुख किशोर आहे का तुम्ही प्रमुख आहे?
प्रमुख आम्हीच आहे, त्यामुळे नंबर आमच्याकडे तेवढाच आहे, किशोरकडे नंबर नाही आहे.
तुम्ही तिथं प्रमुख आहे का त्यांचे?
होय.
म्हणजे तुम्ही जाऊन तिथं जोडला असता ना, ओढला असता ना.
नाही, ते अंतर बघून सांगतो तुम्हाला.
अंतर सुरक्षितच आहे.
हा?
अंतर तिथं बरोबर आहे काय?
हा.
फार काय नाही अंतर. आणि तिथनं केबल ओढलेली आहे तुम्ही
ऑलरेडी ओढलेली आहे.
बरं, बघतो घ्या. तिथं बघितल्याशिवाय काय मी सांगत नाही तुम्हाला.
तुम्ही कधी येणार आहे आर्गेला?
आर्गेला मी येणार आहे आता, उद्या येणार आहे उद्या.
मग आजच्या आज ती पोरं नाही ओढू शकणार?
बघू, दुपारी गेलो तर तुम्हाला सांगतो काय काय. त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करतो तुम्हाला. ठीक आहे.
नाही, मी आता हा माझा ऑफिसचा नंबर आहे.
हा.
तुम्हाला किती वाजता करू फोन?
तुम्हीच फोन करा की मला 4:30 वाजता.
तुम्हीच करताय मला का मला तुम्ही करताय?
नाही, जे जमलं तर दुपारी जातो तिकडे, तुमच्या जवळ असलं.
नाही, मग ते किशोर सांग जोडणार नाही का?
नाही, जोडतो, परंतु मी सांगायला पाहिजे त्याला जाऊन तिथे.
हा, मग किशोरला सांगा की तुम्ही.
तिथं जाऊन सांगायला लागतो हो, त्याच्याकडे फोन नाही आहे.
मग ते मेवण्याला सांगू काय आमच्या तिथं जायला?
हा, चालतंय चालतंय.
मग ते पैसे किती होतील ते विचारायला तुम्हाला, मुख्य प्रमुख तुम्ही आहे ना.
ते कॅशेटच्या दुकानात यायला सांगा तुमच्या मेवण्याला.
मेवण्याला नाही, आता तुम्ही कॅशेटच्या दुकानात आहे का?
नाही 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 नाही, तिथं मुलं असतात कॅशेटच्या दुकानात.
खर्च किती येईल?
ते आता ते अंतर बघून सांगणार आहे आता, अंदाजे आता सांगता येत.
सुरक्षित आहे.
हा.
मग तिथनं केबल गेलेलीच आहे शेजारून.
नाही, बघूया की तसं नसतं, केबल गेली म्हणजे तिथं पॉईंट पाहिजे की जवळ.
पॉईंट पण आहे तिथं. ते तिथनं दोन चार बाहेर आलेले असतात ते ना वायरी.
हां.
तिथनं ओढता येईल की मग तुम्हाला?
नाही, बघतो तिथं जाऊन सांगायला.
तुम्ही बघणार आहे का जाऊन तिथं? तुम्ही आहे का तिथं आज आर्गेत?
हां, नाही येतो नंतर, मी तिथं दुपारनंतर जमतो जाणार आहे, त्यावेळी सांगतो तुम्हाला.
मग किशोर आहे ना तिथं?
बहुतेक अहो किशोर इथं असता तर सांगितलं असतं तुम्हाला, असं काय करलाय. हा चालतं.
तुम्ही तेवढा फोन करून सांगू शकता का मग?
नाही, फोन करून नाही, तिथं जायला लागतो.
मी कुणाला भेटायला सांगू त्याला?
तिथे कॅसेटच्या दुकानात जावं म्हणून सांगा की हो.
कॅसेटच्या दुकानात कोण आहे तिथं? माणसाचं नाव सांगा की.
अहो कॅसेटवाला असतोय तिथं, आमची मुलं असतात बसलेली.
किती मुलं आहेत तुम्हाला? शिंदे कट केला काय?
हा बोला. अहो कट केला, गाडीवर आहे हो, इथे गाड्या आडव्या लागल्या तिथं, मोटरसायकलवर आहे आम्ही.
आडव्याने सरळच ओढायचे केबल.
अहो गाड्या आडव्या लागल्या, तुम्ही काय.
मला फक्त नावाचं टिप्पण द्या की कुणाला भेटायचं ते.
नाही तिथे कॉन्टॅक्ट नंबर काय नाही हो, नंबर सांगू विचारता का तिथं?
नंबर मग इतका वेळ झाला तेच विचारलं की राव.
नंबर लिहून घ्या, लिहून घ्या नंबर,
किती वेळ झाला मी तेच नंबरच तुम्हाला विचारतोय. तुम्हाला नंबर सांगायला काय अडचण होती मला सांगा.
नंबर लिहून घ्या की.
पण नंबर का सांगितला नाही तुम्ही इतका उशीर? सांगा आता.
98.
का सांगितलं नाही एवढा उशीर नंबर?
अहो ते शेजाऱ्याचा हो, PP number आहे, का सांगितले म्हणजे.
पीपी कोण?
आता कसं वाटतंय? आता पुन्हा फोन उचलाल का?
हां
94.3 टोमॅटो FM मधून बाबूराव बोलतोय.
ते माझ्या लक्षात आलं हो, तुम्हाला सांगायमुळे माझ्या लक्षात आलं पहिल्यांदाच, कारण मी डेलीच ऐकत असतोय, मी लगेच तुमच्या बोलण्यावरून मी लगेच ओळखलो.
बर, मग तरी पण कसं काय कॅचअप झालं तुमचं?
हां
काय तुम्हाला फार त्रास दिला आम्ही.
हे नाही नाही, त्रासच काय नाही सोडा, हे आम्हाला तर नुसते लोकांचा फोन आम्हाला घेऊन सवय असते, त्रासाचा काय प्रश्न.
गुस्ताखी माफ.
ओके, thank you. ठीक आहे, ठेवू.
मी बाबूराव बोलतोय.